नमस्कार, जय महाकाली. महाकाली भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे ते कुर्डूवाडी रेल्वे स्टेशन पासून ह्या साईडचा बॅक साईडला, तर इथं एक भोलेनाथचे पौराणिक शिव मंदिर आहे, त्याचे आपण आज दर्शन करणार आहोत. तरी या मंदिराचे भोलेनाथ विषयी बी तुम्हाला चार गोष्टी सांगतो आणि चला तर आपण या मंदिराचे दर्शन करूया आणि त्याविषयी काही गोष्टी बोलूया. भोलेनाथ अत्यंत दयाळू आणि प्रेमळ असे, त्यामुळे त्यांना भोलेनाथ असे म्हणतात. चला तर. भोलेनाथ यांना देवादिदेव महादेव असेही म्हणतात. शिव आणि हर असेही नाव यांचे आहे. यांना भोलेनाथ असे का म्हणतात, तर यांचा सरळ आणि छल आणि कपटापासून दूर असा यांचा स्वभाव आहे. हिंदू धर्माच्या प्रमुख देवतामध्ये मुख्य देवता ह्यांनीच आहे.
विनाश आणि सृजन या दोन्हीचे देवता आहे. नृत्य, कला, योग, ध्यान याचे अधिपती आहेत. यांचे निवासस्थान कैलास पर्वतावर आहे आणि यांना अर्धनारी नटेश्वर असेही म्हणतात. त्यांचे अर्धे शरीर शिव आणि अर्धे शरीर पार्वती मातेचे आहे, जे स्त्री आणि पुरुष या ऊर्जाचे सामंजस्याचे प्रतीक आहे. त्यांचे दुसरे नाव नीलकंठ असेही आहे, जी हलाहल विष पिऊन, समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल विष पिऊन ते कंठमध्ये धारण केलेले आहे, त्यामुळे त्यांना नीलकंठ असेही संबोधले जात. भोलेनाथ यांचे अनेक अवतार आहेत आणि त्यांचा 11वा रुद्र अवतार हनुमानजी असा आहे. त्यांचे अगणित असे उपकार या धरतीला, या धरती मातेवर असे अनेक त्यांचे भक्त, उज्जैन महाकालचे उज्जैन, काशीचे काशीश्वर विश्वनाथ, अजून भीमाशंकर असे भरपूर मंदिरे आहेत जे भक्तांना इतके दयाळू आणि प्रेमळ आहे, ज्यांना कष्टातून अख्खे अख्खे अख्खं दुःख असले त्या दुःखातून पार करतात असे हे भोलेनाथ यांना साष्टांग नमन. आणि तुमच्या आयुष्यातली पीडा अत्यंत तुमच्या जिंदगीत जी काय नकारात्मकता असेल ती निघून जावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा.